आपले सर्वांचे KM Video मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिवजयंती निमित्त दहा ओळींचे छोटे व सुंदर भाषण. उपस्थित मान्यवरांना माझा नमस्कार. आज छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. जनतेच्या मनातले स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले राजे होते. शिवाजी महाराजांचा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला. शिवरायांनी सोळाशे पंचेचाळीस साली आपल्या बालसवंगड्या सोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. शिवरायांनी युक्तीने अनेक शत्रूंना धूळ चारली. शिवरायांनी प्रथम तोरणा गड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा, मुघल बादशहा अशा अनेक बलाढ्य शत्रूंशी संघर्ष करून शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली व स्वराज्य वाढविले. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवरायांनी अखेरचा श्वास घेतला. शिवछत्रपतींच्या विचाराला आणि कार्याला कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. असेच सोपे शालेय भाषणे, निबंध व शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे KM Video subscribe करा. धन्यवाद.